Smart Ahmednagar News.
अठरा पगड बारा बलुतेदार social foundation charitable trust Maharashtra राज्य आयोजित महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तुंग यशाबद्दल सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी पुरंदर हवेली तालुक्याचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे यांच्या हस्ते या सर्व नवनिर्वाचित अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख उपस्थिती R J Kedar Joshi, radio city ninety one point one, प्रमुख वक्ते संदीप टिळेकर सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्ताशेठ सूर्यवंशी, संस्थापक सदस्य अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट. यावेळी प्रमुख मान्यवर पंकज दिवार, अध्यक्ष आर पी I Purandar तालुका, सुभाष शेठ सूर्यवंशी, विजय वडनेत नगरसेवक, संदीप राऊत नगरसेवक, रंगाशेठ अभिनेते व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे स्वागत आप्पासाहेब भांडवलकर अध्यक्ष यांनी केले. प्रास्ताविक मंगेश सर गायकवाड सल्लागार यांनी केले. सूत्रसंचालन सुजाताताई गुरव यांनी तर आभार राजेंद्र धोत्रे उपाध्यक्ष यांनी केले. प्रतिनिधी अशोक कुंभार.
महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये ज्यांना त्या ठिकाणी उत्तुंग यश मिळालं, त्याचबरोबर विविध क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी ज्यांना काही मान सन्मान झाला किंवा नवीन निवड झाली, त्या सगळ्यांचा सत्कार कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आर जे केदारजी, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आमचे खऱ्या अर्थानं नेताजी, काँग्रेसचे रंगशेठ, त्याचबरोबर दत्ताभाऊ सूर्यवंशी, आपले सगळ्यांचे सहकारी ज्यांनी हा आपल्याला इथं संपूर्ण त्या ठिकाणी कार्यक्रमाची व्यवस्था केली ते संदीपजी टिळेकर सर, आमचे परममित्र पंकजजी दिवार, सुभाषअण्णा सूर्यवंशी, आपल्या त्या ठिकाणी संदीपजी राऊत, विजयरावजी वडणे, आमचे चंदनजी मेमाने, मंचकावरती उपस्थित असणाऱ्या त्या ठिकाणी जगतापताई असतील, आमच्या इतरही त्या ठिकाणी सगळ्या भगिनी, आवर्जून त्या ठिकाणी इथं उपस्थित असणारे दत्ताशेठ आहेत सूर्यवंशी, त्याचबरोबर आमचे बाकीचे सगळे सहकारी बंधू आणि भगिनी. खरं तर त्याच्यामध्ये आप्पासाहेब भांडवलकर, राजेंद्रजी धोत्रे, मंगेशजी गायकवाड, अतुलजी पवार, या सगळ्याच त्या ठिकाणी सहकार्यांनी एक चांगल्या प्रकारचं पंकजी हा स्तुत्य उपक्रम आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी घेतला आहे. राजभाऊ, आपण सगळेजण सामान्य कुटुंबामध्ये त्या ठिकाणी काम करत आहोत. आप्पा तर त्याच्यामध्ये आप्पाचे वडील हे पूर्वीच्या काळामध्ये तीस पस्तीस वर्षापूर्वी आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी काम करत होते. एकूणच त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ही सगळी मंडळी अतिशय सामान्य कुटुंबातली आणि सामान्य कुटुंबातले असून सुद्धा त्या ठिकाणी जनतेचं आपण काय समाजाचं काहीतरी देणं लागतोय आणि जनतेमध्ये त्या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारचं काहीतरी काम करावं म्हणून स्वतःच्या घरामध्ये काय आहे याच्यापेक्षा समाजामध्ये जे काही चांगल्या प्रकारचे काम करणारे लोक असतील, विद्यार्थी असतील, समाजसेवक असतील, त्यांना कसं प्रोत्साहन दिलं पाहिजे याच्यासाठी या मंडळींनी त्या ठिकाणी वाहून घेतलेलं आपल्याला पाहायला मिळते. आज त्याच्यामध्ये अमोल क्षीरसागर असतील, इजाज पानसरे असतील, नेलीजी पवार असतील, धनंजय कुमार असतील, इतर त्या ठिकाणी विश्वनाथजी गायकवाड असतील, येशू असतील, आमचे अनिकेत असतील, सचिन वाडणे असतील, किरण भोंडे असतील, समीर बागवान असतील, तर सगळ्यांनीच त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज आपल्या सगळ्यांच्या पर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला. खरं तर त्याच्यामध्ये आम्ही पाहतोय की काही ठिकाणी प्रचंड पैसा असतो, काही ठिकाणी प्रचंड संपत्ती असते, पण त्या लोकांना समाजाचं काय देणं घेणं नसतं. ते लोक त्यांच्याच त्या ठिकाणी सगळ्या मस्तीमध्ये वावरत असतात, ते त्यांच्याच त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आयुष्यारामात असतात. पण खऱ्या अर्थानं ही सगळीच मंडळी आज आपण पाहतोय त्या पद्धतीनं सामान्यातल्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी भिकाजी तांबे साहेब मदत करण्याचा प्रयत्न करतात. आज इथं बसलेले अनेक लोक आहेत की जे त्या ठिकाणी अनेक दिवसापासून त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी काम करताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते. पंकजी तुम्ही तर त्याच्यामध्ये सातत्याने वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात, वेगवेगळ्या सगळ्या गोष्टीमधून त्या ठिकाणी पुढे समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न करत असतात. शेवटी सुभाषांना आपण सगळेजण, चंदन तिथं बसलाय, आमच्या त्या ठिकाणी ताई बसल्यात, हे सगळेजण त्याच्यामध्ये या प्रक्रियेमध्ये काम करत असताना आपल्या सगळ्याच त्या ठिकाणी समाज घटकामध्ये ज्या चांगल्या गोष्टी असतील ती समाजामध्ये त्या मोठ्या करण्याचा प्रयत्न आपण करतो. मगाशी मी गुरवताईंचं ऐकलं, बरोबर आहे, तुम्ही तर मी बघतो किती वर्षापासून काम करता. पहिले सासवडमध्ये काम करत होता, नंतर पुण्यामध्ये गेलता, परत सासवडमध्ये आला, परत आणखी जोमाने कामाला सुरुवात केली. बोबडे सर खूप त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे चढ उतार पाहिले, अनेक अडथळे त्यांनी पार केले आणि त्याच्यामधून त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं आजही मागाशी त्यांनी बघितलं माईकवरती कशी बॅटिंग चालवली होती, जोरात चालली होती गाडी एकदम त्याच्यामध्ये, की याचा सत्कार त्याचा सत्कार, म्हणजे आपल्याला ते टाळ्या वाजवायला सुद्धा त्या ठिकाणी प्रोत्साहित करत होत्या. आणि अशा पद्धतीची प्रत्येकाकडे काही ना काही एक विचारधारा आहे, कला आहे आणि त्याच्यावरून त्या ठिकाणी आपण सगळेजण एका चांगल्या विचारानं पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. मला आज निश्चितपणे इथं आल्यानंतर गुरुकुल अकॅडमीमध्ये चंद्रकांत टिळेकर सरांची आठवण होती की आपण पंकज बघितलं असेल, त्या व्यक्तीनं हयातभर खूप चांगल्या प्रकारचं काम केलं. म्हणजे त्यांच्या मिसेस तिकडे अष्टापूरच्या तिकडे कुठतरी होत्या नायगाव पेठला, सर रोज त्यांना घ्यायला जायचे आणि रोज आणायला जायचे. मी मला ते कधी कधी भेटायचे, म्हणलं सर इकडे म्हणजे चाललंय त्याच्यामध्ये, म्हणजे अचानक करत होते आपल्यातनं गेले, पण अशी माणसं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये सर तुम्ही सुद्धा तो एक समाजसेवेचा व्रत घेऊन आज त्याच्यामध्ये संदीपराव हे चांगल्या प्रकारचं काम करतात, त्याचा आनंद आपल्या सगळ्यांना आहे. खरं तर आप्पा तुम्ही त्या सगळ्यांना घेऊन एवढं हे चॅरिटेबल ट्रस्ट तयार केले. पंकजी याचं नाव वाचायचं म्हणून तरी खूप मोठे, अठरा पगड बारा बलुतेदार social foundation charitable trust Maharashtra राज्य. हे नावाप्रमाणे हे ट्रस्ट एक दिवस एवढं मोठं होणार, एवढं मोठं होणार, त्याच्या नावाप्रमाणे मोठं होणार. आणि आता तर आपण नियुक्त्या बघितल्या, ते काही त्याच्यामध्ये सासवड नगरपालिकेत नव्हत्या, राज्याच्या नियुक्त्या चालल्या होत्या. आम्हाला अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे. का स्वप्न पाहू नये आपण, का स्वप्न पाहू नये? जे चाललंय त्याला त्याच्यामध्ये मी म्हणतो ना, का स्वप्न पाहू नये आपण? एखादा त्याच्या बघा, माझ्या गावात ज्या वेळेला मी चौथीला शिकत होतो त्यावेळेला वडणे नावाचे शिक्षक आजही त्या ठिकाणी ते सासवडमध्ये हयात आहेत आणि ते आम्हाला सांगायचे की कविता म्हणा. आता चौथीतनं पाचवीत जायचं होतं, त्याच्यामध्ये पाचवीत जायचं होतं, त्याच्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी केदार सर त्यांनी सांगितलं कविता म्हणा. त्यावेळेला काय मोबाईल नव्हते, त्यावेळेला काय वाद्य नव्हते, काहीच नव्हतं त्यावेळेला. म्हणजे आम्ही तर त्याच्यामध्ये मातीत बसूनच शिक्षण घेतलं. आमचं त्याच्यामध्ये तिसऱ्याच्या वर्गात महालक्ष्मी मंदिरात, दुसऱ्याचा वर्ग भैरवनाथाच्या मंदिरात होता आणि चौथीला कसं तरी आम्हाला त्या ठिकाणी
या ठिकाणी आमदार अशोक भाऊ टेकवडे, उपस्थित सर्व मान्यवर असतील, आर जे केदार असतील, संदीप टिळेकर सर असतील, त्याचप्रमाणे अंकल दिवार, सुभाष अण्णा सूर्यवंशी असतील, या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी या लोगोचं आपण या ठिकाणी उद्घाटन करतोय.
करायचं का?
करा उद्घाटन करायचं. Thank you so much. उपस्थित सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आणि आपण पाच मिनिटं
शिंदे यांचा सन्मान, अ, ते स्वतः डॉक्टरेट बायोटेक्नॉलॉजी पीएचडी मिळवलेली आहे आपल्या या कन्येनी, तर अ, तिचा सन्मान अ, मी अ, संदीप टिळेकर सर. धन्यवाद. सन्मान्य जैन इरफान बागवान.